सोलापूर शहरातील असंघटित कामगाराच्या स्वप्नामध्ये वन बी एच केचा बंगला देण्याचा निर्णय सीटूने घेतला होता. गेले तेरा चौदा वर्ष आम्ही संघर्ष करतो आहे, रस्त्यावरची लढाई लढतो आहे. मुख्यमंत्री पंतप्रधानापर्यंत आम्ही शिष्टमंडळ नेतो आहे, उपोषण करतो आहे, सत्याग्रह करतो आहे, तुरुंगवासी आम्ही भोगलो याच्यामध्ये. तरीसुद्धा रेनगरमधल्या सभासदांना घरं मिळण्यासंबंधी अनेक अडचणी आले. अनेक मंत्री, अनेक लोकप्रतिनिधी या कामामध्ये अडथळे निर्माण केले. याला जातीय रूप देण्याचा प्रयत्न झाला, परंतु असंघटित कामगार याला जात माहीत नसतं, धर्म माहीत नसतं, काही माहीत नसतं. तो फक्त श्रम करणारा कामगार असतो. याच्यामध्ये सगळे भाषिक आहेत, हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, दलित आहेत, ख्रिश्चन आहेत, आदिवासी आहेत. सगळ्या जातीच्या तीस हजार घराचं श्रमिकांचं स्वप्न आज साकार होणार आहे. फक्त पाच लाख पाच हजारामध्ये आम्ही यांना बंगला देत आहे. श्रमिकांनी आम्हाला घर मागितलं, आम्ही त्यांना बंगला देत आहे. त्या ठिकाणी पाणी, वीज, रस्ते, ड्रेनेज, अंगणवाडी, प्राथमिक शाळा, भाजी मार्केट, मैदान, वाचनालय, सांस्कृतिक भवन असं सुसज्ज भारताच्या नकाशावर श्रमिकाची वस्ती, एक श्रमिकाचं शहर वसवण्याचा आम्ही ध्यास घेतला.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.